तर नमस्कार मित्रांनो, आज जो आपण GR बघणार आहे तो म्हणजे दिव्यांगांसाठी घरकुल योजना. त्या घरकुल योजनामध्ये दिव्यांगांना खूप काही अशा अडचणी येत असतात, तो GR आज आपण बघणार आहे. त्या घरकुलमध्ये दिव्यांगासाठी अटी कोणत्या आहे, दिव्यांगांना त्यामध्ये किती टक्के अपंगत्व असलेलं पाहिजे आणि ही घरकुल रमाई आवास योजना आहे, माझी घरकुल योजना आहे, त्यामध्ये अटी तर सर्व एकच आहे आणि फक्त नाव वेगवेगळे दिलेले आहे. त्याचं पंतप्रधान रमाई आवास योजना, आणखी दीनदयाळ योजना, असे बरेच नावं दिलेले आहे. तर तुम्ही हा GR समजून घ्यावा आणि चला तर मग आपण GRला सुरुवात करूया. तर तुम्ही इथं बघू शकता, रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यासाठी असलेले दारिद्र्य रेषेच्या खाली लाभार्थ्याची असण्याची अट अपंग लाभार्थ्यासाठी शिथिल करण्याबाबत. म्हणजे यामध्ये असं सांगितलं आहे, जो पण दिव्यांग असन किंवा अपंग असन त्याला तर पहिले अशीच अट आहे घरकुलमध्ये की तो दारिद्र्य रेषेच्या खाली असला पाहिजे घरकुलसाठी. पण जो पण दिव्यांग अपंग व्यक्ती दारिद्र्य रेषेच्या खाली नसन त्याला पण घरकुल मिळणार आहे, यामध्ये असं सांगितलं आहे. तर समोर बघा तुम्ही, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय वैश्विक सहायता विभाग, आणि आपला GR निघाला होता हा 2015मध्ये, 31 डिसेंबर 2015मध्ये. तर तुम्ही प्रस्तावना बघू शकता. राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लोकांचे राहणीमान उंचावणे व त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटावा म्हणून ग्रामीण व शहरी भागामध्ये त्यांच्या स्वतःच्या जागेवर अथवा कच्च्या घराच्या ठिकाणी पक्के घर बांधून देण्यासाठी शासनाने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी घरकुल योजना शासन निर्णय दिनांक 15/11/2008 अन्वये सुरू केली आहे व सदर योजनेमध्ये शासन निर्णय 9/3/2010 मध्ये अन्वये सुधारणा करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या अटी व शर्तीमध्ये प्रामुख्याने ग्रामीण भागातील लाभार्थी हा दारिद्र्य रेषेखालील असावा, त्याची प्रमुख अट आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील अपंगाकरिता ते दारिद्र्य रेषेखालील नसल्यामुळे अनेक वेळा त्यांना घरकुलाचा लाभ देणे शक्य होत नाही. त्यामुळे अनुसूचित जातील अपंग लाभार्थीसाठी ते दारिद्र्य रेषेखालील असण्याची अट शिथिल करण्याबाबत लोकप्रतिनिधी वारंवार शासनाकडे पाठपुरवठा केला आहे. त्यास अनुसरून माननीय मुख्यमंत्री महोदय दिलेल्या निर्देशानुसार या विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या रमाई आवास योजनेअंतर्गत अपंग लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, यामध्ये असं सांगितलं आहे की जो पण अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध यांचे राहणीमान उंचावले पाहिजे, तर यांना आपण घरकुल देऊ. पण घरकुलासाठी अट काय आहे त्यांची, मेन म्हणजे ते दारिद्र्य रेषेच्या खाली असले पाहिजे, तेव्हाच आम्ही त्यांना घरकुल देऊ. पण जे पण दिव्यांग लोक आहेत ते तर दारिद्र्य रेषेखाली येत नव्हते. तर यामध्ये असं सांगितलं का जो पण दिव्यांग असेल त्यांना घरकुल वगैरे काहीच मिळत नव्हतं. तर त्यांनी वारंवार वारंवार दिव्यांग लोकांसाठी प्रयत्न केलेले आहे आणि मुख्यमंत्रीकडे पाठपुरवठा केला आहे. त्यामध्येच आता अपंग लोकांना पण घरकुल देण्यात यावं. त्यामध्ये त्यांनी अटी पण सांगितल्या आहे कोणकोणत्या पाहिजे. शासन निर्णय काय म्हणते बघा. रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मिळण्याकरिता अनुसूचित जातीमध्ये जे अपंग लाभार्थी दारिद्र्य रेषेखाली नाहीत, ज्यांचे अपंगत्व 40%पेक्षा अधिक आहे व वार्षिक उत्पन्न 1 लाखापर्यंत आहे, अशा लाभार्थ्यांना ते योजनेच्या उर्वरित अटी व शर्ती पूर्तता करीत असल्यास त्यांना रमाई आवास योजना घरकुलाचा लाभ देण्यात येईल. म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे की आता जो रमाई आवास घरकुल योजना आहे यामध्ये अनुसूचित जातीमधला जो पण दिव्यांग असेल तो दारिद्र्य रेषेखाली नाही आहे, अशा पण दिव्यांग व्यक्तींना आपण घरकुल देऊ, पण तो दिव्यांग 40% असला पाहिजे, 40च्या वर, आणि त्याचं वार्षिक उत्पन्न हे 1 लाखाच्या कमी असलं पाहिजे किंवा 1 लाखापर्यंत असलं तरी चालेल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.com.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे आणि त्यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला दिलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने हा GR आहे. तर मित्रांनो, जो पण दिव्यांग दारिद्र्य रेषेच्या खाली असेल किंवा नसेल, अनुसूचित जातीमधला म्हणजे एक तर SCमधला नवबौद्ध असेल किंवा SC असेल किंवा ST असेल, यांनी जर दारिद्र्य रेषेमध्ये खाली असेल किंवा नसेल तरी यांना घरकुल मिळणार आहे. असे सर्व दिव्यांग बांधवांच्या योजनेसाठी आहे. तर तो कोणतं पण पंतप्रधान असो घरकुल योजना असे सर्वांसाठी लागू आहे. जो म्हणजे आपल्याला घरकुल देणं त्यांना आहेच. आपल्याकडे फक्त एक तर जागा असणं खूप गरजेचं आहे. आपल्याजवळ जागा पण नसेल, काही नसेल तरी आपल्याला घरकुल वगैरे मिळू शकतो. तर आपण पूर्ण तो तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल त्याबद्दल जागा कशी घ्यायची, 200 स्क्वेअर फूट आपल्याला जागा मिळते ग्रामपंचायतमधून, त्याबद्दल मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. तुम्हाला तो पण व्हिडिओ मी उपलब्ध करून देईन. धन्यवाद मित्रांनो.